तर मित्रांनो, मी असंच आज अचानक आपलं कॅमेऱ्याचं म्हणतोय, मॅप चेक करत होतो. मॅप चेक करता करता मी असं इकडं तिकडं, मी इथं राहतो बाय the way Dombivli ईस्टला. Map check करता करता मी हे बघितलं, आईला हे काय आहे बे, गणेश घाट काय विषय, म्हणून मी याच्यावर क्लिक केलं तर ह्यो विषय मला दिसलाय भाई साहब. ये क्या है भाई, सनसेट व्ह्यू. आता आम्ही चाललोय तिथेच, चल चलो.
कार पब्लिक, कशा तुम्ही सगळे? तुमचा वेद्या, तुमचा प्रिसेस तुमच्यासाठी परत एकदा आलाय नवा कोरा ब्लॉग घेऊन. सो बेसिकली तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल, आपण चालू आहे त्या लोकेशनवर. मी डोंबिवलीत नवीन असल्यामुळे ते लोकेशन मला माहीत नव्हतं. सो आता त्या लोकेशनवर जातोय आम्ही. जातोय आम्ही म्हणजे मी एकटाच आहे. सो बघू आता, चालत चालत चाललोय. कसा असा बेकार झाला ना कशाची अवस्था, लय मोठ्यानं बोंबलू पण शकत नाहीये. म्हणजे हे फार दुखते, टॉन्सन दुखतेत, काय झाले काय माहिती, असं वाटतोय तसा. सो हा आजचा लुक आहे, डबल पॉकेट शर्ट आणि हे गॉगल बिगल घालून टकाटकमध्ये निघालोय. सो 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 नुसता म्हणतोय मी, सो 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 स स सशाचा, क क कासवाचा. बघू पुढे जाऊन रिक्षा घ्यायची का चालतच जायचंय. यो दादा बघ तयारीला लागलाय, दादा तयारीला लागला एकदम मस्तपैकी. मंचुरियन बिंचुरियन, चायनीज बिनीज, केळं वांग टमाटे, डोकं चावतंय. ठीक आहे, आम्ही आलेलो आहे ईस्ट करून वेस्टकडं आणि ते <clears throat> east करून वेस्टला त्या ठिकाणी आपण जे Google मॅपला बघितलं ते फोटोज बिटोज त्या ठिकाणी हे इथे काहीतरी भवन वगैरे आहे आणि हे मागचं हे बॅकग्राऊंड आहे. पण मला समजा ना रस्ता कुठे बाई, कारण हे बघा की बाई, थांबा तुम्हाला दाखवतो एकच मिनिट. तर रस्ताच नाही, गेटच नाही बाई, गेट आहे कुठनं आईच्या गावात तिकडं बाई, काय विषय यो. थांबा थांबा पुढं जाऊन बघू आपण काय विषय काय नाही. बाई आले मग कशाला आलोय हा, गेट बीट काय आहे का नाही, पाहिजे का नाही? हे कुठंच गेट नाही, हे सगळं सिमेंटनं बांधलेलं ती कंपाऊंड. एक मिनिट, हे क्या है बे, हे फुलं बिलं बघा, फुलं डुलं फुलं डुलं. पण ह्यो काय विषय आहे, OMG, ह्यो खरा विषय इथे चालू होतोय. आईच्या गावात भाई काय धोका दिला आपल्याला, धोका दिलाय. Google मॅपला कसं होतं आणि इथं कसं आहे आता भाई.
दिसलाय भाई साहब, ये क्या है भाई, सनसेट व्ह्यू. आता आम्ही चाललोय तिथेच, चल चलो.
Google मॅपला एवढं भारी दिलेलं, एवढे भारी भारी पिक्चर्स होते की सनसेट असं, वाईब असं, तसं तसं, केळं, वांगं, टमाटे, इथं काहीच नाही. हां, तिची बन काय लावले बाई, चेष्टा लावली बाई. अहो काय आहे बा की इथं काहीच नाही. म्हणजे ते आहे बरं का, ते लोकेशन तर आहे, पण हे बेकार विषय येऊ. Not good, not good. एकदम बेकार विषय झाला आहे आपल्यासोबत. लॉल झाला आपला, पचका झाला आहे आपला. आता काय फायदाच नाही येऊन, पैसे वाया गेले तर रिक्षाचे बिक्षाचे असं वाटायला लागले मला तर. कारण की हे सगळं घाण वगैरे, वास वगैरे येतो जरा. हाट यार, उगाच आलो. पैसा बरबाद आहे. आत्ता सीझन नाही वाटतं यायचा, त्यामुळं. हां, आता काय म्हणू, बघू आपण पुढं जाऊ, पुढं काय दिसतंय का बघू. यो, हे पाणी सगळं खाली गेले ते गेले, पण हे एक सगळं खतार आहे भाई. मला वाटलं चांगलं काहीतरी असेल, पण हे सगळं खतार आहे. त्या डॉगेश बाय बघा तिथे, डॉगेश बाय एकटाच बसलाय. डॉन म्हणतात डॉन. शून्यातून आलेली, सॉरी, डोंबिवलीमधून आलेली कंपनी भाई. पण मन जरा हे झालं बरं का, अवॉइड झालं. इथं हे भवन आहे चांगलं, आतनं भारी वाटलं. आतनं म्हणजे आत गेलोच नाही, बाहेरनं चांगलं वाटलं. आतनं जायचं रोडच जायचा कुठनं गावला बघितलं ना. पण आता हे काय विषय आहे? तेव्हा सगळा कचरा आहे, सगळं मोकळं आहे बाई. असं दाखवलेलं सनसेट होताना ते वाईब दाखवलेली चांगली फोटोज. सनसेटमध्ये दिसत पण असेल चांगलं, आणि त्या टायमिंगला चांगलं असेल जिथं जेव्हा पाणी वगैरे चांगलं असेल ना इथं, तेव्हाच चांगलं दिसेल, दिसत असणार आहे 100%. आणि सूर्य मावळतो आपला, सनसेट होतो तेव्हा. आता तर काय पाणी नाही, पाणी आटलं आहे सगळं, जरा कचरा बिचरा आहे आणि सन डोक्या ऊन आहे आपल्या, त्यात काळा दिसतोय मी त्यामुळं. आणि इथं काय विषय आता, काहीतरी बांधकाम चालू आहे. मला खरंच उगाच आलो असं झालं. नाईट शिफ्ट आपली, नाईट शिफ्ट असून आलो आहे झोपेचं खोबरं करून की बाबा काहीतरी चांगलं बघायला भेटेल. नाही, शेवट काय तिकडे जाऊन बघू आपण कोपऱ्यात एकदम लास्टला की <clears throat> ऐगो कसा बेकार दुखतोय. तरी येताना मेडिकलमधनं कॉपसिल्स घेतल्या की बाबा कसा चांगला व्हावा, आवाज यावा चांगला म्हणून. पण काय तिच्या आईच्या गावात बोकडातलं पाणी. काय माहीत काय बोललो मी आत्ता, जे बोललो ते काहीतरी बोललो आहे, तोंडात आलं ते.
हे तसं भारी वाटतंय बरं का हे. यो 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 यो. पण पुढं काय अजून बघू आपण. लास्टला येतोय आपण, त्या टोकावर चाललोय. कसा दुखतोय बाई, कसा दुखतोय, बहुत दर्द हो रहा है. इथं बघा कसं पाकिटं पडल्यात सिगरेटची बिगरेटची. नाही ग, बेकार विषय. काहीच नाही, केळं केळं काहीच नाही. लाडले गोप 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 आपल्याबरोबर झालाय पचका केळ्या. हे बघ, काहीच नाही, मोकळं आहे सगळं. हट साला, पैसा बर्बाद हो गया भाई. डी इकडं सगळं असं गाव टाईपच आहे बाई इकडं सगळं बऱ्यापैकी. हे बघा, नुसते केस विचारतोय मी. तिकडं आता त्या साईडला जाऊन बघू, त्या टोकावर जायचं, ह्या टोकावर ना त्या टोकावर, आणि जरा एक दोन बघू फोटो काढू आणि जाऊ घराकडं माघारी. ज्या होपनं आलो होतो ते होप तर काय कॅन्सल झाले, आता काय पर्याय नाही. तरी बघू शूट करू. यो. तर गाईज, मला फक्त ना इथल्या पूर्ण या ह्याच्यात ना फक्त एकच गोष्ट आवडली, ती म्हणजे ही दोन चार काय फुलं आहेत इथं, गुलाबी आहेत, मागं पिवळी आहेत, ही हेच आवडले, बाकी काहीच आवडलं नाही भाई. हां, हमारे साथ धोका हो गया, धोका दोगला पण ये दोगला पण तिची बन आईच्या गावात वांगी टमाटी. हां, काय लक्का म्हणजे एकतर हे गेट पहिलं गावत नव्हतं, ते गावलं कसं तरी चुकून मुकून. आता फक्त ही पांढरी गुलाबी ही पिवळी हीच फुलं चांगली वाटते तिथं, बाकी काहीच चांगलं वाटत ना. कारण वास येतो जरा. आता लय वेळ काय थांबणार नाही, जातो आता इथनं माघारी. कशाला आलेलो काय माहिती उगाच तिच्या आईला. हट, फोटो काढायला पण आवडा ना मला आता इथं, फोटो पण काढूसा वाटाना.
काय आता आजचा ब्लॉग इथंच. काय फालतूपणाच केला आहे ना. काय गरज आहे काय लायकी झिरो व्हायची हां तिची पण ना. बघू आता पुढं काय ठरते, काय करू, घरी जाऊ का इथं बसू, इथं बसून तरी काय करणार आहे, घरी जाऊन तरी काय करणार आहे, बघू आता.